पुण्यातील एरंडवणे येथील पुणे महापालिकेचे सिवेज ट्रीटमेंट प्लांट अर्थात एसटीपी मध्ये शुद्ध करण्यात आलेले 50 दशलक्ष लिटर पाणी दरदिवशी पुन्हा नाल्यातील अशुद्ध पाण्यात सोडण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. भाजपाचे शहर सरचिटणीस संदीप खर्डेकर यांनी हा सगळा भोंगळ कारभार समोर आणलाय. पुण्यातील एरंडवणे येथे पुणे महापालिकेचे सिवेज ट्रीटमेंट प्लांट अर्थात एसटीपी मध्ये शुद्ध करण्यात आलेले 50 दशलक्ष लिटर पाणी दरदिवशी पुन्हा नाल्यातील अशुद्ध पाण्यात सोडण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. भाजपाचे शहर सरचिटणीस संदीप खर्डेकर यांनी हा सगळा भोंगळ कारभार समोर आणलाय. नद्यात दूषित पाणी सोडल्या जाऊ नये म्हणून कोट्यवधी रुपये खर्च करून शहरातील मैला पाणी शुद्धीकरण करून ते नदीत सोडण्यात येते. मात्र म्हात्रे पुलाजवळील एरंडवणे मैला पाणी शुद्धीकरण प्रकल्पातून दररोज 50 दशलक्ष लिटर मैला पाण्यावर प्रक्रिया करून शुद्धीकरण केलेले पाणी आणि नाल्याचे पाणी यांचा एकत्र संगम होऊन ते नदीपात्रात सोडण्यात येते. शुद्धीकरण केलेले पाणी मैला पाण्यासोबत नदीत सोडायचं होतं तर मग मैला पाणी शुद्धीकरणावर कोट्यवधी रुपये खर्च कशाला करायचा याचा प्रशासनाने खुलासा करावा. तसेच आजपर्यंत प्रक्रिया केलेल्या शुद्ध पाण्याची नासाडी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी संदीप खर्डेकर यांनी केली आहे.
पालिकेने नदी सुधार योजना जाहीर केली आहे, त्यासाठी जायकाकडून मोठ्या प्रमाणावरती फंड्स देखील पुणे महापालिकेकडे येत आहेत. पण सध्याची वस्तुस्थिती जर आपण या ठिकाणी बघितली तर असं लक्षात येईल की म्हात्रे पूल या ठिकाणी जे महिला पाणी शुद्धीकरण केंद्र आहे याच्यामधनं रोज 50 दशलक्ष लिटर पाणी हे शुद्ध केलं जातं आणि ते नदीत सोडण्याची यंत्रणा आहे. पण हे 50 दशलक्ष लिटर शुद्ध पाणी आणि वरतून वाहत येणाऱ्या गटारीचं पाणी हे या ठिकाणी एकत्र येतं आणि ते एकत्रितपणे नदीमध्ये जातं. मग एवढं पाणी शुद्ध करण्याची जी यंत्रणा या ठिकाणी बसवली आहे त्याचा उपयोग काय? माझा महानगरपालिकेला सवाल आहे की एक तर त्यांनी स्वच्छ पाणी फक्त नदीमध्ये सोडावं आणि गटारींचं पाणी बंद करावं, किंवा त्यांना जर ते शक्य नसेल तर हा जो अनावश्यक पैसा खर्च करतायत पाणी शुद्ध करण्यावर हा त्यांनी करू नये. महापालिका आयुक्त ज्या वेळेला स्मार्ट सिटीची घोषणा होत असताना शहरामध्ये आपण किती चांगल्या पद्धतीने प्रकल्प राबवतो हे सांगतात, त्यावेळेला असे जे प्रकल्प निकामी आहेत, कुचकामी आहेत आणि ज्या प्रकल्पांमुळे पुणे शहराच्या सौंदर्यामध्ये बाधा येते, पुणे शहराच्या नदीचं शुद्धीकरण होण्याऐवजी ती नदी अधिकाधिक दूषित होत जातीये, असे प्रकल्प तातडीने बंद करावेत. त्यांचा पूर्ण विचार करून त्या ठिकाणी काय सुधारणा करता येतील आणि त्या ठिकाणी गटारीचं आणि शुद्ध पाणी एकत्र होऊन जे नदीत जाते हे कसं थांबवता येईल यासाठी त्यांनी निश्चितपणानं अभ्यास करून काहीतरी कृती कार्यक्रम करावा, अन्यथा भारतीय जनता पक्षाला याच्या विरुद्ध तीव्र जनांदोलन उभारावं लागेल.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी रोहन गवळी, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, पुणे.